आपल्या सर्वांचे आदरणीय नेते पवार साहेब यांनी देशात कर्जमाफीचा निर्णय दोन हजार पाच सहा सात साली घेतला, सात साली घेतला, त्याची अंमलबजावणी केली बहात्तर हजार कोटी रुपये आणि त्यानंतर आणखीन हळूहळू काही रकमा दिल्या गेल्या, ऐंशी ब्याऐंशी हजार कोटी रुपये देशाचे तेव्हाचे दोन हजार सात सालचे खर्च झाले आणि या देशातल्या सामान्य जनतेच्या शेतकऱ्यांच्या सात बारा कोरा करण्याची किमया शरद पवार साहेबांनी करून दाखवली. मागच्या दहा वर्षात काय झालं? पंचवीस लाख कोटी रुपयाचे खाजगी कंपन्या मोठमोठ्या धनिकांना कर्जमाफी झाली, पण भारतातल्या शेतकऱ्याला शेतमजुराला कर्जमाफी करण्याची दानत झाली नाही. हे सगळे विषय आपण बोलू, पण आज बीडमधून तुम्ही आलाय आणि बीडमध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांची संख्या आहे. आत्महत्याग्रस्त भागातला हा तुमचा सगळा मराठवाड्यातला हा भाग आहे की जिथं शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा वेग सध्याचं राज्य सरकार आल्यापासून वाढलेला आहे. आणि म्हणून आपल्याला या सगळ्याविषयी लोकांच्या जनमत जागृत करण्याचं काम करायचं आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आम्ही सगळे आज प्रयत्न करतोय.